गाडी पुढे आदिवासी बांधव आहेत, त्यांनी रॅलीच्या सर्वांनी आज.
आरक्षण कृती समितीच्या वतीनं आजचं पालघर येथे हे जिल्हाधिकाऱ्यावर एक हजारोंच्या संख्येने माझ्या आदिवासी जमलेले आहेत आणि माझ्याबरोबर आज खऱ्या अर्थाने त्यांनी पाच तारखेला जी मिटिंग झाली त्याच्यात सक्रिय सहभाग घेतला. ते पालघर लोकसभेचे खासदार माननीय हेमंतजी सवरा साहेब, पालघरचे आमदार आणि राज्यमंत्री आदरणीय राजेंद्रजी गावित साहेब, विक्रमगडचे आमदार माननीय हरिश्चंद्र भोयेजी, माजी खासदार माननीय बळीरामजी जाधव साहेब, मंचावर असलेले सर्व तमाम आदिवासी संघटनांचे अध्यक्ष, लोकप्रतिनिधी आणि इथे हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेले माझे आदिवासी बांधव आणि भगिनींनो, हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारांच्या अनेक राज्यांमध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, जिल्ह्यांमध्ये आंदोलन होत आहेत, मोर्चे निघत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एक असं ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सर्व समाविष्ट आहेत, त्यांनी सर्वांनी असं ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मोर्चा हा भव्य आदिवासी समाजाचा निघाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण सर्व ठरवलं. हे ठरवत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक आदिवासी समाजाचे मोर्चे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाले, परंतु ह्या मंचावर असलेल्या सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी प्रतिनिधी, सर्व आदिवासी संघटना, त्या खऱ्या अर्थाने माझे सर्व आदिवासी बांधव आणि माझ्या आदिवासी बांधवांनी या महाराष्ट्रात एक विक्रमी मोर्चा या पालघर जिल्ह्यामध्ये काढला. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्या समोर मी नतमस्तक होतो, कारण की हा जो मेसेज आहे हा जिल्ह्याला नाही, हा मेसेज महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला गेलेला आहे की आदिवासी सुद्धा आता झोपले नाही, जागा झालेला आहे. ही खरी आज आपली ताकद आपण दाखवलेली आहे.
मित्रांनो, अनेक ठिकाणी सरकारवर प्रेशर करण्याचा, दबाव टाकण्याचं काम धनगर समाज असेल किंवा बंजारा समाज असेल यांनी केलेलं आहे, परंतु त्याला तोडीस तोड उत्तर देण्याचं काम खऱ्या अर्थाने माझ्या बांधवांचं सुद्धा आहे. आणि तुम्ही आज त्यांचे पाचशे हजारचे मोर्चे निघते तर माझ्या आदिवासी बांधवांचा पस्तीस ते चाळीस हजाराचा मोर्चा इथे निघालेला आहे. ही खरी तुमची ताकद तुम्ही दाखवलेली आहे. महाराष्ट्रातील पंचवीस आमदार आणि या महाराष्ट्रात निवडून आलेले चार खासदार, आम्ही सर्वांनी बावनवी जे मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक, आदिवासी आढावा बैठक जी आहे त्या बैठकीमध्ये सर्व पंचवीसचे पंचवीस आमदार आणि चारही खासदार यांनी निवेदन दिलेलं आहे. तिथे का मीटिंग मध्ये सर्वात पहिला कुठला विषय असेल तो बंजारा आणि धनगरांना आदिवासींचे समावून समावून घ्यायचं नाही, हा मुद्दा आम्ही तिथे घेतलेला आहे. पण याच्या पाठीमागे आम्ही जरी संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये भांडत असलो तरी मित्रांनो, आदिवासी बांधवांची जमिनीवर सुद्धा ताकद दिसली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं या मोर्चाचे तुम्ही एक हिरो आहात. हा ऐतिहासिक मोर्चाची पुढची पिढी, तुमच्या येणारे पुढचे सर्व पिढी तुमच्या अभिमानाने तुमच्याकडे बघतील की धनगर समाज आणि बंजारा समाजाला घुसखोरी पासून थांबवण्यासाठी ऐतिहासिक मोर्चामध्ये माझे सुद्धा पूर्वज गेले होते. पुढची पिढी तुम्हाला अभिमानाने तुमच्याकडे पाहते. मला जास्त बोलायचं नाही, कारण की सर्व विषय गावित साहेबांनी, खासदारांनी आणि सर्वच नेत्यांनी इथे घेतलेला आहे. परंतु संघटित होण्यासाठी आपल्याला एकजूट होणं खूप महत्वाचं आहे. आणि ज्या वेळेस आपण जी संघटन दाखवलं पाच तारखेची मोर्चा, त्याच्यामध्ये जवळजवळ चोवीस ते पंचवीस संघटना तिथे आल्या होत्या. तदनंतर काही संघटनांनी तशा पद्धतीचे व्हॉट्सअपवर नोंदणी वगैरे करण्याच्या संदर्भात मेसेज भेटले होते. पण मित्रांनो, हा विषय कोणाचा मान अपमानाचा विषय नाही, हा प्रत्येकाचं कर्तव्य आहे की माझ्या समाज टिकला पाहिजे, माझा आदिवासी बांधव टिकला पाहिजे. हा प्रत्येकाच्या कर्तव्याच्या माध्यमातून आपण इथे आलेलो आहे, याचं सुद्धा प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. हे आपल्याला गरज आहे, एकजूट दाखवण्याची खऱ्या अर्थाने आपल्याला गरज आहे. ज्या बऱ्याचशा आदिवासी बांधवांना ज्या काही आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे ज्या पाच मागण्या दिल्या त्या थोडंसं मी माझ्या बांधवांना आणि भगिनींना वाचून दाखवतो. सर्वप्रथम जी मागणी आहे ती बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये कुठल्याही प्रकारचा समावेश करण्यात येऊ नये. एक दुसरी मागणी, आदिवासी ते बिगर आदिवासी जमिनीचं हस्तांतरणांना तात्काळ थांबवावे. तिसरी मागणी, बोगस आदिवासींना मिळालेल्या अनुसूचित जमातीचे वैधता प्रमाणपत्र त्वरित रद्द करण्यात यावं अशी सुद्धा आपण मागणी केलेली आहे. आणि चौथी मागणी ही ह्या जिल्ह्याला खूप महत्वाची मागणी आहे, पेशा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी त्वरित करावी ह्या संदर्भात एक आपण मागणी केलेली आहे. आणि पाचवा विषय तो सर्वानुमते कव्हर कमिटीच्या माध्यमातून जो आला की या पालघर जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून आदिवासी समाजाचे नेतृत्व करत होते ते आमचे काका कालूराम काकडा धोदडे उर्फ काका यांचा जिल्हा परिषदेच्या सभागृहाला नाव द्यावं ही पाचवी मागणी आपली याच्यामध्ये आहे. ह्या सर्व पाच मागण्या आहेत. तुम्हाला ह्या पाच मागण्या आपण समाविष्ट केल्या. मित्रांनो, आंदोलन इथे थांबलेलं नाही. आज जिल्हाधिकाऱ्यावर आपण इथे आलेलो आहोत. भविष्यामध्ये जर कुठलीही भूमिका आपल्या विरोधात जात असेल तर मंत्रालयावर जाऊन मुंबई सुद्धा चौकअप करण्याची आपल्यामध्ये ताकद पाहिजे, बंद पाडण्याची आपल्यामध्ये ताकद पाहिजे, अशी ताकद निर्माण करा. मी पुन्हा एकदा सर्व आदिवासी बांधवांना एकच या व्यासपीठावर मी अंतिम दोन मिनिटं घेतो, परंतु जय माझे आदिवासी बांधव मोखाडा, जव्हार, मोखाडा, तलासरी कानाकोपऱ्यातून या जिल्ह्यातून आलेले आहेत, त्यांनी मोर्चा संपल्यानंतर एकदम शिस्तीने सावकाश पुन्हा घरी जायचं आहे. सावकाश ओव्हरटेक न करताना प्रत्येकाने प्रोटोकॉल पाहून जी सिस्टीम असेल कुणालाही ओव्हरटेक, शेवटी भगिनी आपल्या आलेले आहेत, बांधव आलेले आहेत, तरुण विद्यार्थी आपल्या इथे आलेले आहेत, बुजुर्ग सिनियर सिटीजन इथे आलेले आहेत, कुणी फास्ट जायचं नाही, सावकाश जाऊन, कारण की प्रत्येक आदिवासी बांधवांचा जीवनाचा मला महत्व आहे, त्याच्यासाठी मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो की सावकाश सर्वांनी जा. आणि या मंचाच्या माध्यमातून आपल्याला अध्यक्ष शेवटचं मी एक सांगतो की जेव्हा जेव्हा आदिवासी समाजावर घात येईल तेव्हा अध्यक्ष आणि सर्व लोकप्रतिनिधी वेळ आली तर आम्ही राजीनामे सुद्धा फेकून देण्यासाठी मागे पुढे बघणार नाही, हे सुद्धा आपल्या माध्यमातून आपल्याला सांगतो. मी आज सर्व आदिवासी बांधवांना एकच सांगेन का आज या मोठ्या विक्रमी मोर्चाच्या माध्यमातून आपला आला तर खऱ्या अर्थाने मी पुन्हा एकदा आपला आधा आभार मानतो आणि नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय आदिवासी.
गाडी पुढे घ्या. आदिवासी.
बांधव आहेत त्यांनी रॅलीच्या सर्वांनी
माजी माजी लोकप्रतिनिधी, सरपंच, आपल्या भागातील सर्व संघटना, ग्रामपंचायत यांनी सगळं आपलं छान असं आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्यांचे मनापासून सगळ्यांचे आभार. आपल्या या कार्यक्रमासाठी टॉयलेटची सुविधा, पाण्याची सुविधा ज्यांनी ज्यांनी उपलब्ध.
आदिवासी एकजुटीचा विजय असो. आदिवासी एकजुटीचा विजय असो.
आदिवासी एकजुटीचा.
विजय असो.